जेवण झाल्यावर ह्यांचे कपडे आदळून टाकते धना धना. होय हो.
नवरा समजायचं कपडे म्हणजे आदळायचे, रपा रपा धुवून मळून समजा निघला पाहिजे.
होय हो.
सॉफ्टवेअर मारतो मोबाईल तसा मारला पाहिजे, फ्रेश झाला पाहिजे.
चला की जेवायला कुठं चाललाय?
ते चावी का गाडीची?
आजी लावना जेव की आजी. काय बघताय?
अरे ह्यांच्या हातात लिंबू आहे तरी ओळखू नाही की.
लिंबू ओळखताय का? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता सकाळच्या पारी थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं जेवण करायच्या आधी. गुड मॉर्निंगच का पण किती वाजल्या? बारा वाजल्या.
गुड आफ्टरनून चालू झालं.
<laughs> तितके म्हणलं गुड मॉर्निंगच का, नाही तर उठून सुटून गुड मॉर्निंग गुड मॉर्निंगच करायची.
हो हो पळू नको.
बारा वाजल्या बघा. तर झालाय स्वयंपाक आणि उशीर झाला बघा जरा स्वयंपाकाला. एक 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 करूस मध्ये लेकरांचे कामं आणखीन बाकी छोटी मोठी त्यात मध्ये उशीर झाला. तर सकाळी डबल स्वयंपाक होतो दोनदा दोनदा, डब्याबरोबर आलीच चपात्या परत ह्यांना भाकरी, त्याच्यामुळे उशीर होतो. तर आता बघा आम्ही भाजी केली, कारल्याची भाजी केली. मला ह्याची रेसिपी टाकायची होती पण लयच गडबड झाली. दुर्गा पण रडत होती, आत्या पण तिकडनं लवकर नव्हत्या आल्या. म्हणलं जेवायला आणखीन उशीर होईल, व्हिडिओच्या आधी लागल्या. आणि मी ती कारलं चिरलं होतं उभं बघा, त्याला कुट भरून तळायचं होतं, ते सगळ्या फाक्यात झाला. मग डायरेक्ट मी त्याच्या छोट्या छोट्या फोडी केल्या बटाट्यासारख्या बघा, तिथं कारलं केलंय. तर परतच्या बारी मी कारलं आणलं ना, मग तुम्हाला मी रेसिपी पण दाखवून त्याची बघा. आता इथं कारलं करून झालंय मस्त सुकं बघा. आणि इथं टमाटर बटाट वांग सगळं एकत्र केलंय. भाजी काय करा काय करा लय टेन्शन आलं मला. पाणी इथं. मग मी काय केलं, सगळंच एकत्र सामान केलं आणि टाकलं शिजायला. म्हणलं जसं असन तसं होईन म्हणलं. तर झाल्याच भाज्या करून आत्या पण आल्यात मगाशी. दुर्गा पण लय रडत होती, तिला बळच नादी लावत होते म्हणून मला उशीर झाला स्वयंपाकाला. तर मला प्राजूने लय काम करू लागितलं, तिला मी नको म्हणत होते तरी तिने ऐकलं नाही. तिने भांडे पण घासू लागितले सकाळी, चार भाकरी पण केल्या. मी चपात्या आधीच केल्या होत्या बघा. राधूला आणि कृष्णाला डबा देत होते त्या टायमालाच केलत्या. मग आप्पांनी ह्यांनी सगळ्यांनी चहा चपाती खाल्ली, नाश्ता केला बघा. ह्यांनी लाडून ते खाल्ला आणलेलं. तर आता लय भूक लागली. तर काम फक्त आता राहिले फरशी पुसायचे, कपडे पण याने धुतले. तिला काय मोड आलता आज काय माहिती, सगळं कामच तिने केलं, काहीच कळू दिलं नाही. म्हणली दुर्गा लय रडते राहू द्या मामी, ऐकानाच हाताला धरून बाहेर आणते बाथरूम मधनं तरी ऐकाना. कपडे धुतले बघा, मी टाकले वाळायला. म्हणली मामी कपडे वाळायला टाका. तिथं तिचे कपडे तिचे भरपूर होते कपडे, सासून सासून ठेवले होते काय काय माहिती. आणि इकडं लेकरांचे कपडे होते जरा थोडे जास्तच, आणि ह्यांचे कपडे राहिला. आता जेवण करते, आधी लय भूक लागली. जेवण झाल्यावर ह्यांचे कपडे आदळून टाकते धना धना. होय हो.
नवरा समजायचं कपडे म्हणजे आदळायचे, रपा रपा धुवून मळून समजा निघला पाहिजे.
होय हो.
सॉफ्टवेअर मारतो मोबाईल तसा मारला पाहिजे, फ्रेश झाला पाहिजे.
हसते इकडनं.
चला की जेवायला, कुठं चाललाय?
ती चावी आण का गाडीची?
जेवाय चला की.
जेवाय नको मला.
आता कुठं निघाला खायच्या टायमाला? होय वा, कुठं पळायला लागलात, कुठं काय करताय जायची?
ते हा कुठं कुठं
होय कुठं आज जेवायला ताट करायला लागलं, तुम्ही गाडी घेऊन कुठं चाललाय?
कुठं जाते इथंच आहे.
कुठं जाते मग जेवायचं सोडून पळायला लागलाय बाहेर.
सकाळपासून मामीला बुका लागली त्या आता बुका गेल्या.
एक तर हातपाय थरथर कापायला लागलेत. मला कालच्यापासून लय भूक लागते, जसं आभाळ येते तसं भूकच
जेवा दोघी प्रायव्हेट तू जेव.
अ झालं ना.
लागते सारखी. होय
आले चौकात.
चौकात नाही पोटा पाण्याचं खायचं आहे का काळजी?
काय आणायचंय का?
काय नाही खायचं पण भान नाही नवऱ्याला तर. चल दुर्गा. आणि ओम आपला इथं आहे, त्याला औषधी पाजलं मी आता, पळतोच आहे लांब लांबच पळतोय. चल दुर्गा चल. डबरी माझी पावरशीच आहे, थंडी वाजते म्हणून मीच ठेवली जरा आंघोळी. चला आता आम्ही घेतलंय जेवायला. हिला लय भूक लागली होती <laughs> लय वेळ तरी म्हणत होते मी जेवण करा, ऐकलं नाही, बसले कपडे धुत. तर दुर्गा मा भाकर खाते, हिला कोरडी भाकर आवडते बघा बाजरीची. आजीला ना जेव की आजी, काय बघताय?
आज ह्यांच्या हातात लिंब आहे तरी ओळखू नाही की.
लिंबू ओळखताय का?
हम्म.
त्यांनी सांगितलं होतं ना कुठलं प्यायचं आणि कुठलं देवापाशी ठेवायचं,
ती ध्यानात नाही की दोन लिंब आहेत, एक बारकं एक मोठं.
तुम्ही ठेवलंय ना.
ह्या दोघं बाबाला.
सोमामाला आणि.
हा, पांडूला. हम्म.
माझे पान
आता बघा दुर्गा मावची झाली आंघोळ. दुर्गाला पण आंघोळ घातली आणि ओमला पण आंघोळ घातली. ओम गेलाय बाहेर तुषाकडे खेळायला. तर आ नाही जाऊन बसलाय घरात, त्याला म्हणलं ना खेळू नको.
कशाला अजून पडल.
साडेबारा वाजून गेला, पावणे एक झाले.
मला गुलगुल.
दुर्गा माव आजीला उठ
हो, दाखव आधीच. नको बाबा, उठो.
उठ असेल.
मम्मी नको ऐकू, झोपू दे. झोप लागली मला, गडबड झोपू दे एक दहा अर्धा तास बस.
मी म्हणतोय कृष्ण कुठं आहे, कृष्ण कुठं आहे, शाळेत ना आल्यापासून दिसना. हे बघा आत्याचा मोबाईल घेऊन कशाला रगत गुंडळून बसलाय, रग गुंडळून कशाला मोबाईल बघतोय?
Priyanka, Priyanka, कर ग, गार लागते.
आव तरी म्हणतोय का? हा हा. तर आता बघा तीन वाजून गेलात आणि आता माझं सगळं काम झालं, सगळं आवरलं. इकडलं हॉलमधलं फरशाही पुसला, फरशी लय घाण झालती. आज सकाळपासून मी बाथरूममध्ये आणि घरात आणि बाहेर येडच घालत होते प्रत्येक कामागणी, त्याच्यामुळे लयच खराब झालं. सगळं आवरून ठेवलं बघा. आणि आता राधू पण साडेतीन वाजल्या, तीन वाजताच माझं काम झालंय. जरा येड्याने होत होतं म्हणून बसले जरा वेळ. झालंय बघा सगळं आवरून, इकडलं पण झालं. आणि गॅस पण घासला, लय खराब झालता गॅस, सगळा चहाच होतो गेला. आधी कट्टा नीट केला किचन वाटा, आणि परत मग पुसून निघा ना, मग डायरेक्ट पाणी ओतलं आणि घासून काढलं, डबल कुटाणा गेला. भांडी पण घासून झाली, सगळं नीटनाटकं केलं. आणि दुर्गाला बाहेर हाका मारते, दुर्गा दुर्गा करून. दुर्गाने बघा इथं काय केलं. आता कुठं थोडे वेळ बसले तर हिने उद्योग केला, कुंकूच सांडलं सगळ्या त्या ताटा सांडलं होतं. आता धुतलं, आता हे पुसावं लागन. हाका मारते अख्ख्या रस्त्याला हुडकते, कुठंच अवमानाना.
येऊन बघते तर ह्या टेबलवर उभा राहिली आणि कुंकू घेते बोटाने आणि लावते सगळ्या परातीला येऊन. हा गे मशे का ग आजी म्हणते दुर्गा नाही घरात, मी हाका मारते बाहेर तरी पोरगी होणार घरात.
हळदीचं अगं पूर्वी पराठीला पुंजत होती देवा हळद कुंकू.
हाय दुर्गा, काय पूजा करत होते काय ताटलीची ग?
हाय बाबा.
हा
ती म्हणे मम्मी काय ह्याला हळद कुंकू लावा ना.
हा मी बाहेर फडकते दुर्गा दुर्गा करून नाही टू नाही ना, आता आव म्हणते कुठं असले तरी.
नाही आव का म्हणले ना. हो.
आणि ओम खेळतोय बाहेर, राधू गेली ट्युशनला येईन आता. तर आता बघा संध्याकाळच्या वाजल्या तर साडेसहा आणि भरपूर वेळ झाला बघा शूटिंग चालू आहे लेकराची, राधाची, ओमची आणि कृष्णाची. तर आता लेकरांना भुका लागल्या होत्या कृष्णा ओमला आणि राधूला. राधूला जास्त भूक लागली होती म्हणून थांबल्यात जरा वेळ. आणि राधू बसली जेवायला की सगळीच बसली चिवडा हे खायला. सागर म्हणला मामी दिवाळीचं काय आहे का? म्हणलं सगळं संपलं फक्त चिवडा आहे. मग सागरला चिवडा दिला. तर ह्यांनी अगं काय आहे का खायला? राजू काय आहे का खायला? म्हणलं थोडं भाकरी करायला लागले, आताच पसारा आवरून झालाय. तर मला म्हणलं मला चटणी भाकर दे. म्हणलं भाकर शिळी रात्रीची, रात्रीची भाकर ह्यांनी दुसऱ्या दिवशी कधी खात नाहीत, आज खाल्ली बघा, ते पण बाजरीची होती म्हणून चटणी भाकर खाल्ली. गेलं बघा इकडं किचन मध्ये झालं ह्यांचं खाऊन. म्हणलं होतं भाकर करू तर थांबा.
सध्या एकोणीस चारशे.
तर हो का खाऊन खाऊन इथं आणलंय. आणि सकाळी कारलं केलेलं उडालं, म्हणलं संपत आहे का नाही काय माहिती, कारण कधी कधी कारलं कडू होतं बघा, खाऊ वाटत नाही. पण आत्यांना लय आवडलं कारलं बघा केलेले, तर अजिबात कडू नव्हतं झालं. आता मी लागले स्वयंपाकाला आणि इथं शूटिंग घ्यायचंय. म्हणलं पट दिस ना तिकडं शूटिंग चालू आहे तोपर्यंत इथं आपण पुरते भाकर करून घ्यावा म्हणलं आणि काहीतरी भाजी. तशी भाजी आहे मगाची, तर आपण म्हणलं नको करू आणि काय करा ते पण कळा ना, बघू काहीतरी करते. आणि मगाची थोडी भाजी आ हा आली थांब.
इकडे ये ना, तुला दाखवायचं.
आणि देवाला वातबत्ती पण केली बघा. तर आता मी लागले भाकरी करायला, आपणचा डबा करायचा आहे. साडेसहा वाजल्या, सात वाजता आपण कामावरती जायचंय. तर उरका म्हणलं आता काय म्हणते राधू. तर इकडं लाईट हे लावलंय, थोडंसं शूटिंग झालं आणि थोडंसं राहिलंय.
मम्मी, इथं बघ.
हा पावडर सांडली ना. आणि मला घर झाडून तर असा वैताग आला ना, मग पण मी सकाळपासून सहा सात वेळा घर झाडल्यात. तर मी आता प्राजूला म्हणलं होतं व्हिडिओ चालू करायच्या आधी, प्राजू म्हणले मामी व्हिडिओ सांगा की किती वेळा घरं झाडल्यात, पाच सात वेळा घरं झाडल्यात. आता एवढंच झाडलं तर आणखीन लेकरं खायला खात्यात लगेच सांडतं.
हम्म अजून सांडलं, अजून सांडलं, हे अजून सांडलं.
आता मला सांगायचं नाही काय सुद्धा, तुझं तर झाडायचं, मला सांगायचं नाही, मला डबा करायचा.
दुर्गा ये ग सांडू लागायला.
हा हे सांड लागायला. खरंच मला चेष्टाच वाटेल तुम्हाला, मी पाच सहा वेळा घरं झाडलं सकाळपासून. असं झाडलं की असं लेकरं काय नाही काय खात्यात की सगळ्या घरात टाकून देतात. आ
बाई अय्यो आमचा हिरो.
आहो दुर्गा हिरोईन का हिरो?
चला हा सोड.
छान छान.
<laughs> काही दिसत नाही.
शूटिंग घ्यायचंय बघा, झाले आता शूट चालू करायचं.
हा हा मम्मी, आता आता आता
दुर्गाकडे कॅमेरा फिरवला. छान छान गुड गर्ल. काय गर्ल का बाय कृष्णासारखं?
गुड गर्ल.
होय, हिरो करायचा का तुला?
हाय गरमी.
कोट हे घालायचा कृष्णाला, कोट हे घातलाय, गॉगल, परत शाख हे साहेब केलाय है ना.
हिरो.
आणि ह्याला अशी साडी घातली आहे. चला मी भाकर करून घेते आता.
आम्ही.